उद्धव ठाकरे व संजय राऊतांना कायदा कळत नाही देवेंद्र फडणवीस ऑन आमदार अपात्रता निकाल काल अध्यक्षांनी दिलेला निकाल कायदेशीर प्रकारचा निकाल आहे विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली आहे व त्यांना वैध ठरवलं आहे त्यामुळे आमचं सरकार पूर्णपणे मजबूत सरकार आहे कोणाच्या मनात शंका असू नये आमचे सरकार कार्यकाळ पूर्ण करणार आहे न्यायालयाने दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे निर्णय दिला व त्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे अभिनंदन अन उद्धव ठाकरे व संजय राऊत त्यांना कायदा कळत नाही त्यांनी कोणाला चोर म्हणावं याबाबत आम्हाला देणं घेणं नाही एक खरं आहे यातून निराशा झळकत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज तुम्ही कसं काल जो माननीय निकाल आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे त्यामुळे आता आमचं सरकार मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो हे पूर्ण मजबूत सरकार आहे आता कोणाचे मनात शंका असण्याचं कारण नाही हेच सरकार राहणार आहे हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो जो न्याय म्हणायचा तर काय म्हणायचं अशा पद्धतीचं उद्धव ठाकरे बोलले संजय राऊत सुद्धा म्हणत आहेत आणि हक्कभंग आणणार आहेत आता अध्यक्ष पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं डाकू म्हणावं काही म्हणावं आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही ते त्यांचं तेन त्यांना माहिती त्यांना जे शब्द वापरायचे ते त्यांनी वापरावे एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं